त्यावरून हे स्पष्ट दिसतंय की हा जो निवाडा होता हा तर पूर्णतः बोगस होता. त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी ठाणे यांची प्रत्यक्ष भेट घेतली होती, नॅशनल हायवे ठाणे.
ये दुश्मनी तो नहीं है साहब किसी मेरी, मगर उसने तो अंधेरे में ही रखा था उसने।
वो हमारी
और सर उसने अकाउंट भी जब खोला ना सर उसने, तो भी उसने ये नहीं बताया। उसने ये बोल के गया कि मैं तेरे चाली रूम का मुझे बताया, तो उनका मैं कर
ऐसा नहीं, आप ये बोलो।
कमिशनला तक्रारी केलेल्या आहेत. सामाजिक कार्यकर्ते जीवन शेलार हे स्वतः दिल्लीला जाऊन नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या मुख्यालयामध्ये जाऊन त्यांनी तक्रार दिलेली आहे. साहेब, कल्याण तालुक्यामध्ये मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाचे जे भूसंपादन झालेलं आहे, त्याचे भूसंपादन अधिकारी जे होते अभिजित भांदे पाटील, तत्कालीन भूसंपादन अधिकारी, आता त्यांची बदली झालेली आहे. त्यांनी सुमारे 200 कोटीच्या वर बोगस निवाडे तयार करून ती रक्कम लाटलेली आहे. सदर रकमेबाबत आम्ही सदर जो मिसअप्रोप्रिएशन ऑफ फंड झालेला आहे त्याबद्दल आम्ही अँटी करप्शन ब्युरो, मुख्यमंत्रीपासून ED कार्यालयापर्यंत सगळ्या ऑफिसेसमध्ये तक्रारी दाखल केलेल्या आहेत. इवन आम्ही PIL पण दाखल केलेली आहे, पण आज जाग्यात त्यांच्यावर काही कारवाई झालेली नाही, इवन स्क्रुटिनी झालेली नाही. हा एक बोगस लाभार्थी त्यांनी दाखवला होता. आम्ही ते पैसे सांगितले, हे पैसे आमच्या लाभाचे नाही आहेत, ते पैसे त्यांना रिटर्न घ्यायची नामुष्की तोडवली होती. 1 कोटी 80 लाख रुपये त्यांनी शासनाच्या तिजोरीत पुन्हा रिटर्न करून घेतलेले होते. असे किती बोगस लाभार्थी फिरतायत ज्यांच्या अकाउंटमध्ये यांनी पैसे सोडलेले आहेत, याचा तपास होणं गरजेचं आहे. माझ्याकडे त्यांचा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये स्पष्ट सांगतायत की 35 लाख रुपये घ्या आणि तुमचं नाव वापरण्यापुरतं 35 लाखाची अमाऊंट फार मोठी आहे. आम्ही त्या रकमेला हात लावला नाही, परंतु असे किती लाभार्थ्यांच्या नावाने यांनी 35 आणि कोटी रुपये काढले आणि 35 आणि 50 लाख वाटप केले, याचा तपास होणं गरजेचं आहे. त्यामुळे अभिजित भांडे पाटील आता जिथे कुठे बांद्राला असतील त्यांचं तातडीने निलंबन करावं आणि या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा आणि गुन्हा दाखल करण्यात यावा, ही आमची विनंती आहे.
23/12/2022 को मेरे नाम से बोगस निवाड़ा SDO कल्याण से निवाड़ा पास हुआ था. उसमें 2 कोटी 8 लाख रुपया किसी साजिद रईस के नाम से उनके अकाउंट में ट्रांसफ़र हुआ था. बोगस निवाड़ा था वो. मेरा उसमें कुछ ना ही मेरा बांधकाम था, ना ही मेरी चाली थी, उससे उस बांधकाम से मेरा कोई लेना देना नहीं था. हमारे वकील साहब को जब ये बात मालूम पड़ी तो हम दोनों इससे छानबीन की, तो उसमें सब बोगस दस्तावेज था, बोगस साइन वगैरह सब था पूरा. तो हमने SDO साहब से ये कंप्लेंट की, तो उन्होंने फिर हमें ये ऑफ़र दिया कि भाई 35 लाख तुम्हारा नाम का यूज़ करने का इनफ है, आप ये ले लो और चुपचाप बैठ जाओ. हमने माना नहीं, फिर भी हमने तकरार हर जगह डाला उसका पूरा, मगर कुछ कार्रवाई हुई नहीं. बाद में उन्होंने फिर उनको ऐसा लगा कि हम मतलब पैसा लेने वाले नहीं है, जब काफ़ी ट्राई किया उन्होंने हमारे साथ, फिर उन्होंने डिसीज़न लिया कि भाई पेमेंट इनका रिवर्स करना पड़ेगा, तो उन्होंने पेमेंट रिवर्स का ऑर्डर दे दिया है.